सिंधुदुर्गातील देवगड निपाणी राज्यमार्गावर मोठं भगदाड पडलंय. तोंडवळी बावशी दरम्यान 3 ते 4 फुटांचं भलं मोठं भगदाड पडल्याचं आपण पाहू शकतो. यामुळे या मार्गावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना या धोकादायक रस्त्यावरूनच प्रवास करावा लागतोय. या राज्यमार्गाचे काँक्रिटीकरण करण्याचं काम सुरू आहे. मात्र पडलेल्या भगदाडामुळे ठेकेदार आणि सार्वजनिक बांधकाम विभाग दुर्लक्ष करत असल्याचं बोललं जात आहे. या ठिकाणी अपघात होण्याची भीती देखील निर्माण झाली. तर आपण पाहू शकतो या दृश्यांच्या माध्यमातून सिंधुदुर्गातली ही दृश्य आहे. या ठिकाणी देवगड निपाणी राज्यमार्गावर मोठं भगदाड पडलेलं आहे. तोंडवळी बावशी दरम्यान 3 ते 4 फुटांचं हे भगदाड आहे आणि यामुळे या मार्गावरून प्रवास करणाऱ्यांना धोका निर्माण झालेला आहे. तरी देखील प्रवाशांना दुसरा पर्याय नसल्यामुळे या ठिकाणावरून प्रवास करावा लागतोय. या राज्यमार्गाचं काँक्रिटीकरणाचं काम सुरू आहे आणि या भगदाडाकडे ठेकेदार आणि सार्वजनिक बांधकाम विभाग दुर्लक्ष करत असल्याचं देखील पाहायला मिळत आहे. याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी विनायक वंजारे आपल्यासोबत जोडले गेलेत. विनायक, अतिशय धक्कादायक ही दृश्य आहेत. सिंधुदुर्गामध्ये देवगड निपाणी राज्यमार्गावर हे भगदाड पडलेलं आहे. नेमकी काय अधिक माहिती मिळते?
खरं आहे हे. या रस्त्याचं जे काम आहे ते सुद्धा सुरू आहे काँक्रिटीकरणाचं, मात्र याच दरम्यान हे भगदाड पडलं आहे. तोंडवळी बावशी या दरम्यान देवगड निपाणी मार्गावर हे भगदाड पडलं आणि त्यामुळे हा रस्ता जो आहे तो धोकादायक झाला आहे. सध्या या मार्गावरूनच इथे वाहतूक सुरू आहे. मात्र सार्वजनिक बांधकाम विभाग असेल किंवा ठेकेदार असेल यांचं या सगळ्याकडे दुर्लक्ष झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. हे मोठं भगदाड आहे.
नक्कीच, धन्यवाद विनायक तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.